पांढऱ्या शुभ्र, जाळीदार, मऊ लुसलुशीत अगदी हॉटेलमध्ये मिळतात, रेस्टॉरंटमध्ये मिळतात, तशाच अगदी घरामध्ये इडल्या तयार करणार आहोत अगदी पंधरा मिनिटाच्या आत. तर पंधरा मिनिटाच्या आत कशा पद्धतीने इडल्या तयार केल्या आपण घरच्या घरी, तर बारा तास भिजत घालायला नको, बारा तासानंतर मिक्सरमध्ये किचकटपणे घाण न होता बारीक करायला नको किंवा थांबायला नको, एक दिवसचा अजिबात कालावधी नाही. पंधरा मिनिटाच्या आत हे बॅटर तयार होतं आणि दहा मिनिटात हे वापरून तयार होतं. इन्स्टंट अशा इडल्या तयार करणार आहोत घरच्या घरी आणि त्या कशा पद्धतीने केलता हाच व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं घेतलं आहे तांदळाचं पीठ एक वाटी आणि त्याच वाटीनं दोन वाटी घेतला आहे रवा. रवा बारीक मोठा कोणताही चालतो. तर ते तांदळाचं पीठ आणि रव्याचं पीठ घेतलं आहे टोपामध्ये, दोन्ही मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये घातलं आहे ताक, थोडंसं आंबूस होण्यासाठी, आणि ताक नसेल तर दह्याचा वापर केला तरी चालतो ते, आणि घा बॅटर घट्ट होण्यासाठी पाण्याचा उपयोग करायचा. ह्या बॅटरपासून आपण आंबोळी, डोसा, अप्पे, आपली इंस्टंट इडली ह्या चार वस्तू लगेचच तयार करू शकतो. तर आत्ता आपण तयार करणार आहोत इन्स्टंट अशी इडली. जे साऊथ इंडियन पदार्थाचे लवर आहेत त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे ही इडली. तर बारा तास किंवा चोवीस तास थांबायची गरज नाही, लगेचच ही इडली तयार होते. हे आता बॅटर तयार करून घेत आहोत. थोडंसं पाणी घालून घटसर अगदी हे पीठ तयार करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं भिजत घालायचं. रवा चांगला फुगला, तांदळाचं पीठसुद्धा ह्यामध्ये घातलं आहे. दोन्हीही बॅ वस्तू आहेत ते चांगल्या भिजल्या पाहिजेत आणि भिजल्या म्हणजे नंतर लगेचच आपण इडल्या तयार करायला घेणार आहोत. सकाळी जरा लोक ना का नोकरीवर जात असतात, ज्या महिला नोकरीवर असतात त्यांच्यासाठी झटपट हा नाश्ता आहे. पोहे उपीट तर आपण रोज खातोच, तर आज जरा वेगळा पदार्थ करून बघाच की आपण इंस्टंट इडली तर इन्स्टंट करणार आहोत. त्यासाठी इथे इनोचा उपयोग केला आहे. घरामध्ये इनो नसेल तर तुम्ही घरचा जो सोडा आहे ते सोडा घालायचा आणि त्यावर लिंबू पिळला की अगदी इनो ज्या पद्धतीने काम करतो ह्या पिठामध्ये बॅटरमध्ये त्याच पद्धतीनं तसं काम करतो सोडा आणि लिंबू. तर इनो घालून हे मिक्स करून घेत आहे. थोडंसं पीठ सैलसर करायचं आणि चवीपुरतं मीठ घालून हे झालं बॅटर तयार आपल्या इडलीचं. तर इडलीबरोबर खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणी, सांबर किंवा टमाटर सॉसबरोबर खाल्लं तरी सुद्धा चालते. तर शेगडीवर ठेवलं आहे इडलीचं भांडं आणि त्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. ढोकळा असू दे, इडली असू दे, हे दोन्हीही पदार्थ करायचे झाल्यानंतर पाणी उकळायला ठेवायचं, नंतरच ते इडली मेक इडली असू दे किंवा ढोकळा त्यावर ते बॅटर ठेवायचं, म्हणजे एकदम फ्लफी आणि जाळीदार अशा इडल्या तयार होतात किंवा ढोकळा तयार होतो. तर बघा हे पातळ केलेलं बॅटर हे आता तेल लावून जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं, तेल लावायचं, लगेच इडल्या निघतात किंवा ढोकळा निघतो.
तर बघा इथं आपण बॅटरला घालून घेतलं आहे आणि व्हिडिओमध्ये बघतच आहात बॅटर कशा पद्धतीने घट्टसं करून घेतलं आहे. तर थोडंसं ह्यावर घातलं आहे लाल काश्मीरी मिरची पावडर, तर ऑप्शनली आहे, ज्यांना आवडते त्यांनीच घालू शकता, नाही घातलं तरी सुद्धा चालतं. तर खळखळ खळखळ असं पाणी उकळत होतं आणि त्याची फ्लेम थोडीशी कमी केली आणि नंतरच हे बॅटर भांडं ठेवलं. हाताला चटका बसण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूसर ठेवा, हाताला चटका बसू शकतो. आणि हे आता झाकून ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं हे ओपलून घ्यायचं. आणि पंधरा मिनिटांनंतर बघा टमटमीत फुगलेल्या इडल्या तुम्हाला मिळतील. तर ह्या इडल्या इंस्टंट केलेल्या आहेत, मस्त असा तयार झाले आहेत. अर्धा तासाच्या आत हा मेनू तयार झालाय. तर पोहे उपीटपेक्षा सुद्धा जलद होणारा हा पदार्थ आहे. तर नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी आपल्या sonali kitchenवर चालूच आहे. आणि आपलं sonali kitchen बघायला तुम्हाला आवडत असेल, अगदी साधी सिंपल रेसिपी असतात आणि बोलणंसुद्धा ठीकठाक असतं माझं, मी चांगलं सुधारण्याचा प्रयत्न करत असते. आणि हे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला फॉलो नक्की करा. तर इडली थोडंसं भांडं थंड झाल्यानंतर काढून घेतलं आहे आणि त्यातली इडली फोडून दाखवली आहे तुम्हाला. अगदी जाळीदार स्पंजी अशी जाळी झाली आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी घेतली आहे खोबऱ्याची चटणी. तर चांगली झाली आहे कारण की सहजरित्या निघत आहे. तर एखादा पदार्थ चांगला झाला की मगच करू वाटतो, कंटाळा येत नाही. आणि बघा ह्या इडल्या पटपट अशा निघत होत्या आणि अशाच पद्धतीने सर्व इडल्या तयार केल्या आहेत. अगदी टेस्टला मस्तच झालत्या. ह्यामध्ये घालताना फक्त ताक किंवा दह्याचा वापर करायचा, म्हणजे आंबूस लागतात. आणि बॅटर ॲक्टिव्ह होण्यासाठी इनोचा उपयोग करा. आणि तिसरं म्हणजे इडली बॅटर घातल्यानंतर पाणी उकळतं पाहिजे, म्हणजे चांगल्या फुगल्या जातात, एकदम फ्लफी होतात, म्हणजे जाळीदार होतात. तर बघा ह्या गरमागरम इडली खोबऱ्या चटणी नक्कीच लवकर इन्स्टंट तयार होतात. नाश्त्याला नक्कीच ट्राय करून बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. तर ही खोबऱ्या चटणी केली आहे. खोबरं, ओलं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, डाळ, जे डाळ असतं ते हरभऱ्याचं ते घालून सर्व मस्त अशी चटणी केली आहे आणि त्यावर तडका मारला आहे. तर आपल्या sonali kitchenला नक्कीच फॉलो करा. आपल्या इंस्टाग्रामवर सुद्धा चॅनल आहे. तर ही जाळीदार इडलीचा रेसिपी कशी वाटली ती सुद्धा कमेंट करून सांगा. आणि ही गरमागरम इडलीचे व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा इडली तयार करा. तर ही खोबऱ्या चटणी आणि इडली मस्तच झालती. तर बघा मस्तच ही रेसिपी आणि आपल्या सर्वच रेसिपी ह्या मस्तच असतात. आणि अशाच पद्धतीने सर्व इडल्या तयार केलत्या आणि तुम्ही पण करा. असंच आपलं चॅनल पाहत राहा.